नमस्कार मंडळी, मी रोहिणी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आणि आज आहे महाराष्ट्रीयन बेंदूर. तर काही ठिकाणी बैलपोळा साजरा केला जातो, काही ठिकाणी बेंदूर साजरा केला जातो आणि काही ठिकाणी कारणी साजरी केली जाते. आणि माझ्या सासरी बैलपोळा साजरा केला जातो आणि माहेरी बेंदूर साजरा केला जातो. म्हणून आज बेंदूर होता, म्हणून आज मी पोळ्याचा घाट घातला होता. आज लवकर आवरून सगळं आयुषला स्कूलला आधी पाठवलं आणि त्याच्यानंतर मी तयारीला लागले होते. आणि आज पुरणपोळी बनवायची होती, शेंगोळ्या बनवायच्या होत्या, कापण्या बनवायच्या होत्या, भजी पापड बनवायचं होतं, कटाची आमटी, भात एवढं सगळं बनवायचं होतं. त्यामुळं खूप गडबड होती आज. जसा जमल तसा व्हिडिओ शूट केला आहे मी. आणि इथं माझं पुरण तयार झालं होतं आणि पोळ्याच्या तयारीला लागली होती. आणि त्याच्या आधी माझं भात आणि कटाची आमटी, म्हणजे कटाच्या आमटीला आमच्या गावाकडे येळवणीची आमटी म्हणतात, तर ती पण तयार झाली. आणि बाकी भज्याचं पीठ भिजवून ठेवले, कापण्याचं पीठ मळून ठेवले आणि शेंगोळ्याचं पीठ पण मळून ठेवले. तर आता पोळ्या झाल्यानंतर पटपट ते पण करून घेते. आणि तसं बघायला गेलं तर पोळ्या बनवताना मला नेहमी ताईची आणि आत्याची खूप आठवण येते, कारण आत्या पुरण बनवून देतात, ताई पोळ्या लाटून देते आणि माझ्याकडे भाजायचं असतं फक्त. आणि सगळे मिळून काम केल्यानंतर एकट्याला कधी लोड येत नाही आणि सण पण साजरा केल्यासारखा वाटतो. म्हणून आज मला त्यांची खूप आठवण येत होती दोघींची. आणि गावाकडे पोळी बनवताना पण आम्ही खूप उत्साही असतो, कारण आम्हा तिघींना पण पोळ्या खूप आवडतात. घरातले जरी नको होय म्हणले तर आम्ही अट्टास घालतो तिघींसाठी पोळ्यांचा. आणि आपल्याकडे कुठले पण सण पोळ्यांशिवाय होतच नाहीत, त्यामुळे पोळ्यांना खूप महत्त्व आहे आपल्यात. पोळ्या करून झाल्यानंतर मी नैवेद्य लाटून घेतले आणि नैवेद्य झाल्यानंतर एक एक चपाती होईल एवढं कापण्याचं पीठ मळलं होतं मी, नैवेद्यासाठी करायचं होतं म्हणून कापण्या बनवून घेतल्या. आणि तसं पण आषाढ महिना चालू आहे तर कापण्या आणि बनवायच्याच होत्या, कापण्या आणि धपाटे, पण आज नैवेद्यापुरतंच बनवून घेतलं. आता उद्या परवा बघू, आयुषला खूप आवडतात कापण्या, तर त्या त्याला खायसाठी का होईना बनवावं लागतील मला जास्त. तर थोड्याच कापण्या तळायच्या होत्या म्हणून कढईमध्ये मी थोडंसं तेल काढलं, बाकी सगळं खरकट होते तेल म्हणून मी थोडंसं तेल काढलं आणि कापण्या तळून घेतल्या. आधी खरपूस लाल रंगापर्यंत तळून घेतल्या मी कापण्या. आता नैवेद्यपुरत्या कापण्या तर झाल्यात आपल्या. आता हे हे जे करतात त्याला शेंगोळ्या म्हणतात आमच्याकडे. आणि ह्या शेंगोळ्याचं महत्त्व असं आहे की ह्या शेंगोळ्या जनावरांची पूजा करताना त्यांच्या शेंगामध्ये घालतात आणि ह्या शेंगोळ्या जर आपण खाल्ल्या तर आजारी पडत नाही सारखं असं पण म्हणतात. तर आवर्जून आम्ही गावाकडे असताना खूप शेंगोळ्या खायचं आणि आज मी बनवते शेंगोळ्या. आणि जास्त जनावरं आहेत की नाहीत मला माहीत नाही, तर मी एक सहा शेंगोळ्या बनवते आता नैवेद्यासाठी म्हणून. आणि या शेंगोळ्या बेसनच्या पिठात बनवतात बरं का. आणि आता ह्या तळून घेतलेत मी.
आणि शेंगोळ्या तळून झाल्या की भज्याचं पीठ ऑलरेडी मी बनवून ठेवलं होतं, भिजवून ठेवलं होतं आणि पटपट कामापुरते भजे बनवून घेतले. आणि भजे झाले की त्याच्यासोबतच पापड पटकन तळून घेतले आणि नैवेद्याचे ताट आधी तयार केलं. खूप गडबड होती कारण बाहेर पाऊस चालू होता. पाऊस बंद होईल निघायचं तेवढ्यात पाऊस चालू झाला. आणि तर गाईच्या गोठ्याजवळ आपण इथं आलोय. पहिल्यांदा मी आरती लावून घेतली आणि अगरबत्ती लावून घेतली आणि मग पूजेच्या तयारीला लागली. तर सगळ्यात आधी या गाई गुरांचे जे मालक आहेत त्यांच्यासंग बोलून घेतलं आणि त्यांना विचारलं गाई मारत तर नाही, तर ते बोलले की नाही मारत गाई, तुम्ही पूजा करू शकता.
आयुष ते तांब्या घे.
आणि मग मी पूजेला लागले.
हे आयुष पकड.
बघितलं पपला
ओह
गाय काय काय
हा ते
अरे अरे तुमचं बहुत काम नाही. अरे दोघां पाणी बसते
अरे हा हा हा
काय मम्मा काय आम्हाला त्याला बीबी होणार नाही.
हा नाही बाळा,
मग कोणा बीबी होणार नाही. तुमच्या बीबी नाही
आयुष पाया पडा,
हा
पाया पडा.
काय
ये ह्या आंबाला पण करू. दे इकडं ग्लास दे.
आंबा तांबा करायचं काय ते का त्याला
हम्म
पिकू
नको फेकू आपण, थांब.
आणि माझी पूजा चालू असताना आयुषची कंटिन्यू बडबड होती. तर आयुष म्हणत होता की मम्मा ह्या आंबाला बेबी होणार आहे का? तर मी सांगोलचा जो व्हिडिओ टाकला होता मी माहेरी असताना, तर एका गाईला बेबी होणार होतं, तर मी त्याला सांगितलेलं. मग त्याला वाटायचं की ह्या पण गाईला बेबी होणार आहे का, म्हणून तो मला विचारत होता.
ओहो <laughs> आयुष तू कुठे गेलं रे? हा घे ते.
दोन दोन मा कल्ल
आणि तसं पूजा करताना मला थोडी गायींची भीती वाटत होती, कारण ह्या काही गायी माझ्या ओळखीच्या नव्हत्या आणि शेपटी मारायच्या सारख्या, त्यामुळं फार जवळ जायला मला भीती वाटायची, लातबीत मला लागायची असं वाटायचं.
पलीकडे खाई वाट बघत बसली
अरे अरे आम्हा मी देतो द्या, मी देतो, मी देतो हे.
हम्म. हा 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 ही दे, चावायची नाही ना हिला. हा लगेच सोडायचं आयुष. हा जा. काय तसं टाकायचं नाही, दे इकडे मी देते आता.
हा आले दे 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 हात होईल. मी मी देणार नाही, मी देणार नाही, मी देणार नाही, मी देणार नाही.
थांब. अरे हे त्याच्या शेंगात अडकवायचंय.
आ काय लाडू?
बरं दे दे. हा घे घे घे. अरे टाकू नको. हा
अरे
हा घ्या हे. ए भाजलं का?
अरे नाही आता केलं बाबा. मग मग
कुठनं काका? वरनं टेकडीवरनं गवत, गवत कुठनं आणतं?
हा, वरच्या टेकडीवरून.
आणि ना हा तर चला मग आता आपली पूजा तर झाली, पण हे काका जे आहेत ते गवत ह्या टेकडीवरून घेऊन येतात आणि उन्हाळ्यात जेव्हा गवत नसतं तेव्हा ते कुठे वापरतात असं बोलले ते.
हो हो का इथं पडतो अरे पप्पा
चला
दिसते इकडे एक बात आहे.
हा
नाही बाई, मग भूत नाही कला, इकडे भूत नाही. मी बघतो.
बता बोले बस की.
आ
ए माझ्या साडीला बसतोय. चल बस
आ इबे दिलाय, इबे दिलाय.
बस. हा
तर असा झालाय माझं पुण्यात बेंदूर साजरा. तर गावाकडं आहे, गावाकडे कसं होतं, बेंदुरा बेंदराच्या दिवशी जनावरं धुतात, त्यांना रंगवतात, शिंग रंगवतात त्यांची, परत त्यांना कंडे नवीन घालतात, म्हणजे जनावरांसाठी दिवाळीच असते. तर इकडं तर काय मला ते सगळं पॉसिबल नाही झालं, पण जनावरांची पूजा करायला मला पॉसिबल झालं, म्हणून मी गायींची पूजा केली. तसं बैलाची पूजा करतात आज, पण बैल तर इथं नव्हता, म्हणून मी गायींची पूजा करून घेतली. तर हा आगळा वेगळा बेंदूर माझा कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा.
या इकडं ये ना.
व्हिडिओ आवडला तर Like, Share आणि Subscribe करा. बाय.